अनिल कपूर यांनी सांगितली लक्ष्मीकांत बेर्डेंची आठवण. बॉलिवूडचे सदाबहार अभिनेते अनिल कपूर यांनी आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकली. त्यांनी आपल्या अभिनयासोबत आपल्या फिटनेसने चाहत्यांना अवाक केलेलं आहे. तेजाब, परिंदा, Nayak यासारख्या चित्रपटात झळकलेले अनिल कपूर सध्या बिग बॉस ओ टी टी तीनचं सूत्रसंचालन करताना दिसत आहेत. या निमित्ताने दिलेल्या एका मुलाखतीत त्यांनी मराठी अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे यांच्याबद्दल भाष्य केलं. लक्ष्मीकांत हे अतिशय मोकळ्या मनाचे होते असं ते म्हणतात. त्यांनी प्रेक्षकांच्या लाडक्या लक्षाचं कौतुक केलंय. सोबतच केवळ त्यांच्यामुळे मी मराठी चित्रपटात काम करायला तयार झालो असंही त्यांनी सांगितलं. लक्ष्मीकांत यांच्याबद्दल बोलताना अनिल भावूक झाले होते. त्यांच्याबद्दल बोलताना ते म्हणतात, लक्ष्मीकांत बेर्डेजी खूप मस्त माणूस होते. त्यांच्यासोबत मी beta चित्रपटात काम केलं. त्यांच्यासोबत काम करायला एक वेगळी मजा आली. त्यांचा स्वभाव खूप छान होता. एकदा लक्ष्मीकांत बेर्डे यांनी मला फोन केला. Hamaal De Dhamaal हा मराठी सिनेमा ते करत होते. या सिनेमात मी पाहुण्या कलाकाराची भूमिका साकारावी अशी त्यांची इच्छा होती. मी त्यांना लगेच होकार कळवला. Hamaal De Dhamaal सुपरहिट झाला. सिल्वर जुबली झाला. माझा पहिलाच मराठी चित्रपट आणि तोही सिल्वर जुबली झाला हे भाग्य मला लक्ष्मीकांत बेर्डे आणि या सिनेमामुळे मिळालं. पुढे ते म्हणतात, Hamaal De Dhamaal हा सिनेमा जेव्हा मी स्वतः बघितला तेव्हा खूप मजा आली होती. मराठीतला हाच माझा फेवरेट सिनेमा आहे. त्यामध्ये मी काम केलं म्हणून नाही, तर लक्ष्मीकांत बेर्डे यांच्यासोबत मी पहिल्यांदा मराठीमध्ये काम केलं म्हणून तो माझा आवडता सिनेमा आहे.